हॅलो फ्रेंड, आता आपण आलोय बघा बाहेर बाजारात थोडंसं राऊंड मारायला. बरेच दिवस झालं घरी होते म्हणून थोडंसं राऊंड मारायला. बाहेरचा रस्ता वगैरे सगळं बघा. तर बघा, ऋणव आणि मी इकडे मस्तपैकी काय खायचं ऋणव तुला? पाणीपुरी ना? पाणीपुरी खायला आलेलो आहोत आणि मस्तपैकी आता पाणीपुरी खाऊन जाणार घरी. आणि स्वयंपाक वगैरे आहेच रेडी, थोड्याशा 2-4 पोळ्या आणि भाजी वगैरे बाहेरून मागवणार आहोत. तर थोडंसं एक राऊंड मारण्यासाठी आलो, म्हटलं दाखवा आपल्या फ्रेंडला इकडे बाहेर आलेलो. ही गल्ली अगोदर आम्ही जे फर्स्ट टाईम इथे राहतो ती गल्ली आहे आमची. आणि इथे सगळं काही भेटतं खाली. ह्याच्या पुढे बघितलं तर बाजार आहे खूप मोठा, पण सध्या तरी नाही, आत्ता आम्ही जात नाही आहेत बाजारात, आम्ही फक्त. आणि इथे ग्राउंड आहे मोठं मुलांसाठी खेळण्यासाठी. इकडे ऋणव खेळायला येतो ह्या ग्राउंडमध्ये. हे बघा, हे ग्राउंड आहे ऋणवचं खेळायचं. वरती नको, तिकडे खाली पडतं. हे ग्राउंड आहे, इथे कार्यक्रम होता, पण हे मुलांना खेळण्यासाठी आहे. शिकवते. आणि ऋणवचा क्लास इकडे आहे, दाखवून. ऋणवचा क्लास इकडेच आहे, आमच्या जवळच आहे. आणि इकडे ऋणवचे फ्रेंड वगैरे राहतात. इकडे जाणारा रस्ता इथून टर्न मारतो. इथे माझ्या मैत्रिणी राहतात ह्याच बिल्डिंगमध्ये समोर. हा इकडे आपल्याला टर्न मारायचा आहे, आपल्या घराकडे जातो हा रस्ता बरोबर. आता आपण जातोय, तुम्हाला दाखवते आपल्या एरिया वगैरे कसा आहे. एकदम शांत एरिया आहे. चला बघा आता ऋणव इथे पाणीपुरी खाणार आहे.
मम्मी ते मागे गेलं.
नाही नाही, इकडे इकडे नको दाखवू. पाणीपुरी आहे, इथून ऋणव पाणीपुरी खाणार आहे. इकडे चला, हे बघा आहे आपलं. या शिड्यावर आपण वरती जातोय आपल्या रूमवर. आम्हाला दाखवतो.